हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, ताट घेऊन चालले मागायला, ताट घेऊन मागायला चालले सारं अंगाव. तर बघा, नुसतं दिवसभर एवढं परेशान करून ठेवलंय ना ह्यांनी. तर हे बघा, हे माझं बहीण आणि मी चालले मागायला, मागून आणायला तर चला, मागे चालले नाही, चुलतीकडे चालले.
हमको दियो, हमको दियो.
त्यांचं प्लेट होतं, आणलं होतं मी, ते द्यायला चालले आणि नवरा नवरीकडे चालले. चला बघूया काय कार्यक्रम आहे. नटरीचं काम चालू आहे इकडे.
असं दिलं इकडचा डोळा इकडचा.
काय म्हणला हो?
सगळे मंडळ <laughs> काय म्हणलो नाही म्हणायला इकडे आता कार्यक्रम.
हा, सांगा ती कळू द्या काय म्हणला होते.
हा, काय नाही म्हणले मी, म्हणले की काय म्हणले का मॅमी?
हं.
इकडे दाखव इकडे.
डबल म्हणा, डबल म्हणा.
हा, तर मी म्हणत होते आता काय करायचंय आपल्याला?
जेवण.
हळद खेळायचं.
हळद खेळायचंय. बघा, आता हळद खेळायचा कार्यक्रम होणार आहे आणि इकडे नवरा नवरीला सजवायचं काय. हे तर बघा, दिवसभर परेशान केले ह्यांनी मला, लय परेशान केले मला ह्यांनी दोघांनी आज. तर हे बघा, इकडं चालू आहे मेकअप.
आंबे दिले नाही म्हणून.
आंबे आता उद्या आणणार आहेत की बाबा.
उद्या नाही, आज पाहिजे होतं मला.
तू खाल्ल्यावर मागत जा.
आम्हाला काय माहिती तू खाणार आहेस आमच्या समोर म्हणून.
हा मग.
तुला पण खाशील.
हा, असं कसं. चला, यांचं होऊ द्या पहिलं मेकअप.
हे बघ.
मेकअप नाही करत आमची नवरी. बघा, बिना मेकअपची एवढी छान दिसायली. <laughs> काल पण नव्हता केला मेकअप, नाही केलता. हा, असंच होतं.
ते काहीच नव्हता मेकअप, उगाच साधं काहीच नव्हतं.
हा, साधं होतं उगच. चालू झालं आता. हे खेळ खेळतात ना, ते खेळायचं काम चालू आहे.
या हळद खेळण्याचं आता काम चालू आहे.
असे ना.
हळद लागली.
हा.
गच्च धरा.
तिसरं बोट बी लावायचं नाही, दोनच बोटात धरायचं.
हा.
<laughs> हा, तशी.
असे. हा.
अशी मांडीवर ठेव तुझ्या.
आणि तुम्ही आहे ना, असं इथं बोट घालायचं आणि असं काढायचं ह्याला.
ए, साईड.
हा.
मग असं बसू द्या ना
माझा व्हिडिओ चालू आहे, ब्लॉगर आहे मी.
हं.
आमका समोर.
हा, इकडे बघा बरं आरती भाऊ,
हा, राहू द्या, राहू द्या, खेळू द्या.
हा.
आरती भाऊ इकडे बघा.
तर बघा, आता बघू सोडू शकतात का नाही.
खाल्ले मोठ असं धर तू, असं असं कर काय.
एकदम गच्च सुपारी पकडली.
एकाच हातानं, दोन हात
फक्त
जाम
लावायचं नाही.
असं.
धरतोस तू, फक्त असं तू का पाहिजे
त्यांनी
दाबून धरा, दाबून धरा.
तसं धर. हं.
त्यांनी दोन हाताने सोडू द्या, त्यांनी त्याला एकच हाताने.
बघा काकू.
या.
हं.
मोय चंदू, अजून एकदा, अजून एकदा.
<laughs> लगेच सोडलं, पकडाव का गच्च.
कसलं नसतंय माय, कसलं नसतंय.
गच्च धरा की, लय माया करायला.
गच्च धर, परत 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 गच्च धर,
लय वाढू.
सोडू देऊ नका, गच्च धरा,
गच्च धर, सुटायलाच नाही पाहिजे. हा,
अय्यो, बोट झाकला पाराशी.
<laughs>
ते खाल्ले बोट झाकून धरावे चंदू, होय.
गच्च धरा,
धर, गच्च धर रे, धर रे, धर रे.
धर धर.
आवळ्या धरा.
राधिका, एकच हात, एकच हात, दोन्ही हातांनी नाही. हा,
हा, दोन्ही हाताने म्हणजे लगेच काढायला.
<laughs> नाही नाही, एकाच हाताने,
एकच हात.
त्या नेमका दोन्ही
नाही,
एकाच हाताने.
हाताने सोडते.
पण राहू द्या, लगेच काढायला.
नवरीला ना दोन्ही हाताने काढावं लागतं, काय होत नाही.
नवरीला का दोन्ही हाताने सोडते ती पण.
हे राजा, दोन्ही हाताने सोडा तुम्ही.
एका हातात मनगट धरायचं.
हं, हं,
हा, दाबून
हा, लगेच सोड नंबर.
लगेच सुट्टीच द्यायचं नाही ह्याला
दाबून धरायचं.
हा.
काढायला.
कुठून हात घालता घाला.
तू लवकर सोडलाय दादा, बघू कसं काढतोय.
हा
तिनं हा जिंकते.
हा, जिंकते तिनं जिंक.
हा, असं सोडायचंच नाही.
आले हा.
एकाच हातानं.
एकाच बोटानं ती पण.
तर बघा.
हा, इकडं बघा चालू आहे, तो नाही काढू शकत आहे.
ए, गोळी सरकार आल्या व्हायचं.
धरा धरा गच्च. मा निघाली का काय?
आले हा.
आई निघाली का? आई निघाली.
हं, अजून एकदा.
Restart restart.
गच्च धरा की.
रिस्टार्ट अजून एकदा.
हे का असं असं.
खेळ चालू आहे.
सुपारीचा म्हणा.
खेळ सुपर.
सुपारीचा खेळ चालू आहे.
हा,
सुपारी खाते.
व्हिडिओ ब्लॉगर बनणारी माझ्यासारखं.
तेव्हा काही इथं आमच्या पुढे एक छोटा ब्लॉगर आहे.
हा, उभा आडवच धर पिल्या, मोबाईल उभा नको धरू.
मी झालो की ब्लॉगर मोठा.
हा, हो हो.
ते कुठून बी सांदीतून काढाले वा.
तर इकडं बघा.
कसं खेळते बघा, ही चिटिंग आहे.
हा, ठीक आहे ना, ठीक आहे.
चिटिंग आहे चिटिंग. बराबर आहे.
तर दुसरा गेम, दुसरा गेम,
बराबर आहे चिटिंग.
होणार नाही देखा.
दुसरा गेम. हा, आता
तर बघा, हे जास्तच बोलायला लागलेत.
मोठे करा की.
ह्याच्यामध्ये काय हे,
हे चटई हो का चटई.
ब्लॉग बनवला, ब्लॉगर बनला.
आता बघा दुसरा ब्लॉग काढायचे.
आयडी माहिती आहे का माझ्या? सबस्क्राईब केलं नसल्यावर बोल मग. तर बघू शकता, हे काहीतरी करत आहेत.
हे बघू शकता मग.
हे आमची कॉपी करायला लागलेत, जे बोलेल ते.
हा,
इकडं नाक वडत आहे म्हणा.
अरे पण तिथं
बाळ इथं बस, ये इथं, इकडे ये तू मामाच्या मामा.
हे कोणची तर भाषा बोलायला लागले वेगळी वेगळी.
ह्याच्यामध्ये काय करायचं आता वहिनी?
सुपारी लपवायची,
सुपर लपवून ठेवायचं.
हा का, शोधायची.
शोधायची.
इथे टाका.
अच्छा,
इथं लई ही आहे.
इथं टाका ना तिथं.
ही चिटिंग करत आणि डोळे बघायचं म्हणल्यावर
बघा आता हे असं हे केलं आणि ह्याच्यामध्ये सुपारी लपवायची आणि शोधायची.
असं सरळ मांडाव का जरा ते?
हे लयच हसायला लागलेत बघा तुम्ही.
हम्म.
जरा मोठं ढिगं टाका, सुपारी दिसते.
नाही, क्रॉस मांडला, असं सरळ मांडाव का?
हा.
हम्म.
टाका सगळं थोडं थोडं सगळं.
बस की.
अरे एवढं सायलेन्स का झालात सगळे?
हा, असंच लगेच आता.
आता एकानं डोळे झापायचे.
मी बोलायला म्हणून
हा हा, डोळे
आणि एकानं डोबा घ्यायचा.
त्यांनी चिटिंग केली तर.
झाकायचे एकाने.
झोपा नाही. हा, दाबा चंदूची.
चंदूचे डोळे झापा.
ए चंदू, मामाचे डोळे पकडा रे, मामाचे डोळे पकडा.
नवरीने लपवायचं.
हा, शोध,
नवरीने सुपारी लपवा लावा.
ए अर्धा दाबू नकोस तो.
लपव ग, लपव, त्यात लपव.
नाही.
नवरीला झापायला लावायचं.
दिसा लागलं का?
दिसू दे नाही.
हो का, ह्या दुसऱ्या ह्याच्यातला पूल आहे.
हा दिस.
ए गाढवा
ए
काढ काढ, ह्याने सांगितलंय सांगितलंय, काढ काढ.
नाही. गाढवच आहे.
हा, हे पोर लय अगं.
खाली बस की पिल्लू, खाली बसून की बघा समजे बसा. आता ही बघा, इथं
बोलायला पिल्लू मध्ये मध्ये.
हा
वरमाई आली आहे.
हा, काढा आता.
यांनी आगाऊच बोलायला जरा, त्यांना जरा
हुडका आता पुण्या.
दिसले का?
कमेंट करा चांगले चांगले.
हात लावा की.
दिसली.
दोन नंबरच्या म्हणलं नाही.
कसं दिसलंय की नाही? नाही, नीट धरा की हो.
चिटिंग केलं.
तुक्का बरोबर मारलाय.
नीट धरा, खालून दिसला लय.
हा.
हा, खालून.
आता ह्याला कसं दिसतंय?
हा.
हे त्या लेकरांनी त्याचे डोळे बघ.
ए ए हो का, ही वरमाई आगाऊ बोलायला.
हा, सोडा आता.
हा, सोडा. हा, आता शोध.
हॅलो,
सुपारी सगळी दाबून
हा, शोध.
आता मग तेव्हा दिसल
ठेवायचं.
हा.
उघडी होती इकडून
आपण बघू हे हुडकू शकतात का नाही.
हा, गेलं.
गेलं गेलं. ला, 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 ला. अजून एक चान्स.
हा,
अजून
तीन चान्स, तीन चान्स.
एक चान्स.
झापा.
तो नव्हतं काढायचा का?
आता काय करा, अजून एकदा झापा.
हा हा.
बघा, खालून दिसल.
हा बघा आता ह्याच्यात लपवलंय, बघूया. हा तो शोधू शकतो की नाही.
हा, काढा आता.
हा काढा.
घोसली तर बरं नवरी असं सारखं येते.
शोध आता चंदू, जास्त वेळ.
होय.
माहित नाही कुठे काय.
चकूनच होते बघा.
विचार करत आहे नवरदेव.
कशात आहे?
शोध आता शोध. ए नो.
चकली.
परत एक चान्स, अजून एक चान्स. हा.
टकली आणि चकली.
चकली हाणली.
हा शोध.
होय.
पाच मधून तीन चान्स गेले आहेत. चला हरलो मग, हा बाजूला.
गेलं.
हरलं का? हवा टाईटा झाली.
हा हारला.
अजून एकदा तुम्ही काढा.
तुमच्याच हाताने काढ.
होय की.
नो. हारला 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 हारला.
अजून एक चान्स.
आमचा नवरदेव.
नाही आता एक चान्स देऊन काय फायदा, दोनच राहिलेत आता. दोन. हा
काय ह्याच्यात नाही तर ह्याच्यात निघणारच आहे.
हा.
नेमकं माहित नाही.
हा, नेमकं तर.
एक एक एवढा चान्स
एवढा चान्स चान्स
हा.
तर ठीक.
एवढाच आहे.
पण त्यांनी हरले आहेत. हरलं.
हा, नाही, नाही, जितला जितला जितला. हा आता बघा इकडं चालू आहे
नवरीचं.
नवरदेवाचं नवरीचं झालं.
त्याला इथं उभं राहायचं. तिकडं का तिकडे जाऊ.
आता येतो ना, जाऊ का?
आमची आई.
कुठं कुठं लपवलंय?
ही वर माई.
हा.
लयच भारी दिसायला व्हिडिओ मध्ये.
हा आता काढा.
आता हुडका.
हुडकलं.
आ no no.
No no हरले आहे.
हा जितल्या जितल्या एका ह्याच्यामध्येच.
एका एका ह्याच्यात.
हा मग
ह्याच्यातच. मग काय नाही मग.
माझ्यासारखं पहिल्या ह्याच्यात.
हा, घ्या चंदू.
थांब, मी सांगतो मामा.
झपा झपा डोळे.
दिस नका तिथे हिला टकलो. बंद करा, बंद करा का.
नीट करा, नीट करा, जरा नीट करा, नीट
मग मामापेक्षा नवरी हुशार आहे.
असू द्या की, मला काय करायचं.
मामाला तीन बाऱ्या हो झालं.
कुठं नाही.
हा चालेल.
हा चालेल.
आल्या.
नाही मग
दिसायला घालून तिला.
नाही.
जे हरेल त्याला शिक्षा आहे.
हा, हे दिसणार.
दिसाले होय.
ना, नवरदेव एवढा हुशार नाही आमचा. हा.
ढिगं मोडायला लावा फक्त आता.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ढिगं मोडायला लावा.
असं मोडायचं करून येईन पाच करा.
हा, ढिग मोडायला लागते.
ढिगं मोडायचं करा. ती सुपारी एकदम जाऊ द्या. आता पाच वेळेस ती मोडू द्या. नाव घेऊ घेऊ.
<laughs> नाव घेऊ घेऊ. हा, नाव घेऊ.
चंद्रकांत.
चंदू म्हणायचं, तिकडून पुन्हा राधा, राधा.
उगाच.
हा, तसं हा.
हॅलो.
ए, ते हाले हाले वा म्हणून तसलं मध्ये.
पाचदा राहते हो ताई.
हिलेच बोललं जरा वटवटच करायचं बघा. अहो का त्यांनी तिकडून साईड घेऊन आलेत बघा त्यांच्यातून.
मी घेऊन आले होय साईड.
नाही.
दोन्ही हाताने करायला हवं तिला.
हो का, ह्या असं.
हा, तसं करायला हवं. तिकून येणार तू मुली चंद्रकांत चंद्रकांत म्हणायचं उगाच.
इकडून इकडून हा. हो, चंद्रकांत चंद्रकांत म्हणजे.
हा, चंद्र म्हणू गं.
करा बरं, नीट करा असं बरे सरळ उभी.
हो का, असं धरा.
मोडा आता तुम्ही. बरं.
करू द्या की.
तीन वेळा. उगा चंद्रकांत मध्ये एवढं लांब नको. हा, आबा. आबा एक टिकूर घेईन.
हा, वेगळी हवा होती जरा तिची.
एवढाच मोसम आहे म्हणजे.
हा, तर मग आता दुसरा हळद खेळायचं, हळद खेळायची. आता दुसरा गेम आहे नवरी नवरदेवाचा.
तेव्हाच घेतलं, पुन्हा तेच कपडे मनावर घेण्यात आले.
सहा सात दुकानं झाली.
हा.
तिच्या मनावरच राहते.
तिनं बाईने आहे ती आपल्या जिंजणी.
एकच तीच तिच्या
आणि हे ड्रेस कधी घेतलाय, कशाला?
तिच्या जमणार नाही.
ती.
हा.
मामीच्या भावाने घेतलाय.
होय.
तिला जे आवडतंय ते दुकानं गेले की
तिकडे गेले.
हा.
गरजच नाही म्हणलं सगळं.
हे बघा आता हळदीचा.
त्यांनी कपडे आणले.
तुम्ही लावायचं उजव्या आणि डाव्या कसं?
हा. आता
तीन दुकानं हिंडली आहे.
हा, आता
हा. तिला शेवट आम्ही सगळ्याला जावं म्हणलं सुटला घेऊन आमचा बस्ता करतो. मला
लग्नाच्या आधी कधी हळदी दिवशी घातले.
थोडी थोडी लावल्या.
लग्न हळदीच्या दिवशी आणि लग्ना दिवशी वेगळं.
तुम्ही उठून लावायचं.
हा.
मागून थांबून लावायचं.
आधी ह्यांचं उद्या का त्यांचं? हा,
हो द्या आता एक बार इकडे, एक बार तिकडे, पाच बाऱ्या.
पाच बाऱ्या लावू देऊ का एकदाच?
पाच बाऱ्या लावा दोघांनी.
आहे की एकदा कसं लावू देऊ?
घालायला लावा.
एकदाच पाचदा नाही.
वरी लाव, वरी घालायला.
केसाला लागायले. हा, तिकडं लाव. हा.
हा, तसं.
थोडी थोडी लाव चंदू आता.
आता नवरदेव नवरीला हात लावत आहे.
आता ही न ब्लॉगर झाली बाई.
आता तू लाव.
मोठा ब्लॉगर मी.
तू लाव रे दादा.
छोटा ब्लॉगर.
काही समजत छोटा ब्लॉगर आहे. ही त्याच्याहून जरा मोठा, मी समजत मोठी.
हा, समजात मोठी आहे तिने.
थोडं थोडं घेऊन लावा.
उगाच दोन दोन बोटं. ती आता काढावंच लागतं सगळी यावी.
ही
पाठी करू नका तुम्ही.
सुईशी लावा दोघं बी.
उलटा हात करू नका.
बंद कर आता लय.
बंदच आहे.
उगा हात लावा.
असं इकडलं असं इकडं करा.
अरे बाबा.
अरे तिकडे असं घाल कर.
हा. त्यांचा हात तसं.
हा, तसं. तिला आवड. आता करायला सुपडी की खेळणार
नवरदेवाला बदके द्यायचं आहे. हो का, टावेल आणलंय.
हे का इकडं ऐका.
लाल बत्ती.
बस बस.
देवाच्या बादशाला आधीच बदके द्या आता.
बस ए, बस.
हा नवरदेवाचा भाच्या आहे, हे नवरदेवाची मम्मी आहे. ही तिघी का ही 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 नवरदेवाच्या बहिणी आहेत.
कुणाला बी मारायचं.
बदके द्यायचे आहेत.
ए, हा, कोण हाणलं?
कोण आणलं मामी?
धरा धरा, डोळे धरा.
नाही नाही, सांगायचं नाही.
नवरी ओळखच नाही शकत आहे.
सांगायचं नसतं हे.
काना सांगा, टाका खाली टाकायचं होत आई.
बाहेर घेऊन बसल्यावर
मला कुठं
हा, सांगा कोण?
हा, थांब पिल्लू.
राहू दे, किती आहे?
पकड.
चालूच आहे.
गेम बघते बरं का मी.
ए शिंटी, आवर ना.
साळुंक्याचे समजे झाले का? आपले सारे आणि ना राहिले ते. जयश्री.
नाही.
ही ना आपली.
वाय, कळला गेलं का लई परेशानी होते.
ए धने, हे दिसतंय हिला.
नाही दिसत गच्चा जरा किती.
तिची पाटच मोकळी ना.
हिनं लय करायचं. आता नाही आता, आता. तिचे चांगले डोळे झापा.
हा.
हे बघ, कसली मजा यायली.
थांब, त्याला हे करते.
जरा बाजूला या.
खाली बरोबर पाठी थांबा बघा.
आई.
आई नाही, तिकडं तिकडं.
हा.
तिकडं दुसरा मारा मामी, हो का, असं तसं नसतंय.
अंदाज लावायचा, अंदाज.
नाही.
नवीन नवीन माणसाला द्या की हो.
कुंकड बी टाकते, आपण ओळखायचं.
चंदू, दुसऱ्या दुसऱ्याला द्या.
काय नाही.
तिथं दे की.
दुसऱ्या दुसऱ्याला द्यायचं, नवीन नवीनला.
एक एकाला द्यायचं, दुसऱ्या.
जुन्या जुन्याला.
हैराण झालाय तो. आ, ओळखलं.
हा.
हो का? लाल बत्ती.
नाही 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 नाही, चुकलं चुकलं. अजून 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 अजून. आता झापा डोळे चंदू.
तो काकू. लय जोरात लागली का?
आता बघा, भाऊचा नंबर आला माझ्या नंतर. मी त्यांना हरवलं ना, तर आता बघ.
हा.
नाटक करायला, नाटक करायला.
उठाले अगं मायो.
हा.
मारा हो रटाव ना. आई, एवढं जोरात हाणायचं. कोण हाणलं बरं?
एवढा हळू आवाज आला.
मारा वहिनी, मारा.
त्यांची बाईक या, त्यांनीच मार.
जोरात हाणाव का मग वळखी?
जोरात आणायचं नसते म्हणून तर होतं किती होय.
भाऊ. नवर-
खमिंग के बाद
आई गं.
ओळखू का नग?
वळका, वळका.
नग ओळखी ना.
वळखायलाच नाही यायला.
आणि त्यांनी म्हणाल ते का? म्हणाल ते.
अरे रे रे रे.
तरी बी मी आज रात घेणार.
नको, राहू दे, बस झालं, ओळखले.
होय, टोबा खेळायला जर आणले.
बरं, डाव ह्यांच्याकडे झालं की आता मला.
नाही नाही नाही, अंदाजच लागला नाही अजून.
हे वकील बुवा.
सगळ्याला म्हणलं नाही.
हारले हारले भाऊ, हारले.
स्वीटीनं मारल ती आता.
आता नाही, ह्याच्या अगोदर.
नाही.
खाण्याचं सगळं झालंय, गेम खेळून आता उखाणा होणार आहे. उखाणा घे.
आंबा पिवळा तर.
रोज तेच नसतंय, दुसरं घे आता.
राणी आहे का नाव?
राधिका म्हणलो, राणी म्हणा नाही.
नाही, दुसरं घे.
घ्या.
काचाच्या ग्लासात चांदीची चाई. तीच का? मला तेवढेच येते बरं.
घे.
चंद्रकांत त्यांचे नाव घेते, अनिलची बहीण.
चला, आता असं फिरते का असंच?
नाही, तसं काय नसतंय ते.
भाऊला आता.
हा, भाऊ घ्या.
आहे तसलं जमतंय, घ्यावंच लागतंय. हं.
एक सोडून दोन बायका झाल्यात, घ्या ना.
होय की?
लयच बोलायलास पुढचं.
हा, बापाला बोलल्यावर कसं राग येते बघा.
लय बोल.
आई, तुला सांगू का?
लक्ष्मी लक्ष्मी म्हणा.
लक्षी लक्षी, तर ह्यांची लक्षी आहे.
हा भाऊजी, शास्त्र घालून, शास्त्र घालून.
तर घालून घ्या, चला.
आई, तुला सांगू का?
हा, थांब थांब थांब.
ए थांबा.
भाऊजी घ्यायलेत.
मला मुलींचे येतात, मुलांचे येत नाही. मी बस खाली बसले इकडे.
खाली बस, खाली बस स्वीटी. खाली बस.
भाऊ घ्या, मी नाही ऐकलंय. व्हिडिओ व्हायला काढा, बोला.
झाला, चालू होता.
भाग्यश्री मला बघून मूर्ख.
आई. भाग्यश्री मूर्खली का? बघू बघू बाय.
भाग्यश्री मला बघून मूर्ख.
हा, घ्या.
ताई घ्या.
असं फिरत.
ताई घ्या.
वेगदानीचा वेल रस्त्यावर पांगला, सासगोराला गाडी द्यायची होती, बरं रस्ता नाही चांगला.
भाऊजी, रस्ता नाही का चांगला का बाई?
हा का?
आई, आपल्याला नाही येत बाबा, नाही येत रे मला उखाणा.
घ्या हो, घ्या.
दुसऱ्याची ऐका वाटते, घे गपचूप उगा.
अरे, एकच येते, तेच घेऊ का रोज?
रोज घेते.
घेऊ. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, गोकुळ कांबळ्याचं नाव घेते, तुमचा मान राखून.
अभिनंदन.
घ्या वहिनी.